नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अखेर झाली या शेतकऱ्यांची कर्जमाफी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीबाबत एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, याबाबत शासनाकडून अधिकृतपणे जी आरसुद्धा आलेला आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे आणि तसेच यामध्ये तुम्ही या कर्जमाफीमध्ये बसतात की नाही याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला जी आरमध्ये मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तरीय योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा जी आर आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणावीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे ओढवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्जमाफ करण्याचे नियोजन अंतर्गत आतापर्यंत बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख रुपये इतकी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक आजच्या पत्रामुळे रुपये तीनशे एकोणसत्तर पॉईंट नव्याण्णव लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केलेला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस ते चोवीससाठी सन दोन हजार तेवीसचे हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्याबाबत आलेला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव करण्यात विचाराधीन होता. व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending shetkariला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.